ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या विमको नाका रस्त्यावरील रस्ता रुंदीकरणात अनेक वर्षांपूर्वी दुकाने तोडण्यात आली, परंतु या दुकानदारांना अद्यापपर्यंत नुकसान भरपाई न दिल्यानं हा संघर्ष आजही कायम आहे. दुकानदारांना न्याय मिळावा यासाठी विमको नाका व्यापारी असोसिएशनच्या नेतृत्वाखाली मागील 21 दिवसांपासून तहसीलदार कार्यालयाबाहेर साखळी उपोषण सुरू आहे, परंतु मुख्याधिकारी लक्ष देत नसल्याचा आरोप आंदोलनकर्ते करत आहेत. आता या उपोषणाला राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस, प्रहार जनशक्ती पक्षांनी पाठिंबा देत आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान बाधित दुकानदारांची जमीन बिल्डरच्या घशात घालण्याचा प्रयत्न नगरपालिका करत असल्याचा आरोप उपोषणकर्ते करत आहेत.
Kalyan बदलापूर रोडमधील जे व्यापारी ज्यांचं दुकानाचे गाळे तोडलेत, असे सर्व व्यापारी जे संघ जे आहेत त्यांना ते बाधित झालेले आहेत. अशा बाधित लोकांनी अंबरनाथ नगर परिषद असू दे या तहसील कार्यालय असू दे या भारतातील सर्व डिपार्टमेंट इथे सर्व जागी त्यांनी कंप्लेंट करण्यासाठी कायदेशीर पत्रव्यवहार केलेला आहे. तरी पण इथले CO व तहसीलदार कुठलीही ठोस कारवाई न करता त्यांना टालोमटोल असे दिवसभर त्यांना पळवत असताना ते कार्यक्रम राबवतात. अशा कार्यक्रमचा निषेध करण्यासाठी आज आम्ही एकत्र आलेलो आहे. तसेच आम्ही व्यापारी संघटनेला पाठिंबा देण्यासाठी आज सर्व पक्षीय इथे आम्ही जमलेलो आहेत. त्यांना त्यांचा त्या न्याय हक्क मिळण्यासाठी आम्ही येणाऱ्या दिवसात उग्र आंदोलन करू असं आम्ही तुम्हाला जाहीररित्या सांगू इच्छितो आणि काँग्रेस पक्षाच्या तर्फे आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद.
व्यापारी असोसिएशन संघटना अंबरनाथ विमको नाका काही दिवसापूर्वी जे व्यापारी लोकांचे गाले तोडले होते, म्हणजे ते गाले तोडण्याचा उद्देश त्यांचा होता का धन दांडग्यांचा ऐकून त्यांचा नुकसान केला होता त्यांनी. काही दिवसापूर्वी आम्ही त्यांना पत्रही दिलं होतं चीफ ऑफिसरला की बाबा हा जो तुम्ही जे काम केले चुकीचं आहे, यांना न्याय कुठेतरी मिळाला पाहिजे, यासाठी पत्र दिलं आहे. आणि साखळी उपोषण जो आहे या ठिकाणी त्याला महाआघाडीच्या वतीने आमचा पाठिंबा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हा या आमच्या पक्षाचा या संघटनेला पाठिंबा आहे आमचा. आणि जर याला न्याय दिला नाही व्यापारी लोकांना, गरिबांना, तर मग अजून तीव्र आंदोलन छेडण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा काही जी बिलं काढली जातात, अरे ज्यांनी लिगली काम केले, 10-20 हजाराचं काम केलेले, लाख 2 लाखाचं काम केले, त्यांना चकरा मारायला लागतात, पण त्यांची बिलं निघत नाही. पण त्या दिवशी असं काही पत्र काही लोकांनी, कार्यकर्त्यांनी, या व्यापारी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी काही पत्र असे दाखवले की 100-100 कोटीचा भ्रष्टाचार चाललंय कुठं, ही नगरपालिका चाललंय कुठं, काय म्हणजे गरिबांना न्याय मिळणार आहे का नाही? यासाठी आम्ही या संघटनेच्या माध्यमातून सर्व पक्ष महाआघाडीचे त्यांना आम्ही पाठिंबा जाहीर करत आहोत.
आज हम लोग सब यहाँ पे एकत्रित हुए हैं। सारे जितने भी पार्टीज हैं, चाहे वो राष्ट्रवादी कांग्रेस हो या फिर कांग्रेस हो या फिर उद्धव साहब ठाकरे गट हो या फिर हाट संगठना का आलम खान हो। कुछ दिनों पहले यहाँ पे कल्याण बदलापुर रोड पे विमको नाका व्यापारी एसोसिएशन की जो दुकानें तोड़ी गई थी, वो दुकानें कहीं ना कहीं उसके बदले बेचारे आज तक न्याय मांग रहे हैं, अभी तक उनको न्याय नहीं मिला है। उन्होंने जा जाके नगर पालिका जा करके तहसील में जाके थक गए, आज मजबूर होकर के उन्होंने हमारे पास इसे मदद मांगी है। 8-9 साल हो गया है, तो कहीं ना कहीं हमारा नगर पालिका जो पूरी तरह से गूंगा और बहरा हो गया है, हमारा अंबरनाथ का प्रशासन पूरी तरीके से बहरा हो गया है। आज हम लोग आए हैं, उनको न्याय दिलाने की कोशिश कर रहे हैं। और मैं बोलना चाहूँगा कि अगर अंबरनाथ के नगर पालिका के जो सीओ है, अधिकारी साहब हैं, पूरी तरीके से करप्ट है। अभी कुछ दिनों पहले राष्ट्रवादी कांग्रेस के एक कार्य मतलब पदाधिकारी ने इस तरह यहाँ पे 100 करोड़ का घोटाला उजागर किया। अंबरनाथ जैसी जगह में 100 करोड़ का घोटाला कर लिया, ये समझ कि कहीं ना कहीं बात गले से उतर ही नहीं रही है। कितने बड़े चोर, कितने बड़े नालायक हैं लोग। मैं तो बोलता हूँ पूरी तरीके से इनको ऐसा मार के भगा देना चाहिए। इतने मतलब इस तरह से मतलब कहीं ना कहीं गरीबों का हक देने के लिए ये 100-100 करोड़ घोटाला करके बैठे हैं। जो बेचारा अपना दुकान बना के अपना घर पाल रहा है, अपने बच्चों को खाना खिला रहा है, अपने बच्चों के स्कूल की फीस भर रहा है, उनका घर तोड़ रहे हैं। ये क्या हो गया है समझ में आता है। ये लोग इंसान है कि जानवर बन गए हैं। कहीं ना कहीं अंबरनाथ के प्रशासन को ध्यान देना होगा। आज प्रहार संगठना मैं बच्चू कडू साहब के तरफ से आज ये बोलना चाहता हूँ कि कहीं ना कहीं अगर इनको न्याय नहीं मिला तो आने वाले दिनों में बच्चू कडू साहब खुद आएंगे और यहाँ पे एक बहुत बड़ा आंदोलन करेंगे। ऐसा आंदोलन करेंगे जो अंबरनाथ के इतिहास में याद रखा जाएगा। फिर प्रहार स्टाइल में आंदोलन होगा। इसलिए मैं अंबरनाथ नगर पालिका से विनती करता हूँ, कृपया करके उनके साथ न्याय कीजिए और तहसीलदार से करता हूँ कि उनके साथ न्याय कीजिए। उनका जो आप भूमि अभिलेख से बोलना चाहता हूँ, उन्होंने जो गलतियाँ की है अपनी गलती।
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.